महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डच्या वतीनं प्राईड ऑफ महाराष्ट्र हा पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातोय. गेले आपण पाहतोय की दहा बारा वर्षांपासून समाजसेवेचं हे व्रत दादांनी त्या ठिकाणी पेललेलं आहे आणि याच्या जोरावरती दादांचा आज गौरव, कौतुक आणि सत्कार या ठिकाणी होतोय. मान्यवरांच्या शुभ हस्ते दादांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
केसनंदमधील एक तरुण तडफदार व्यक्तिमत्व म्हणजे श्रीकांत पाटोळे. लँड डेव्हलपिंगचे काम करताना जनसामान्यांशी जनसंपर्क वाढला. लोकांच्या अनेक समस्या त्यांच्यासमोर येऊ लागल्या. त्यातूनच एक सामाजिक कार्यकर्त्याचा जन्म झाला. शासन दरबारी राबवल्या जाणाऱ्या सर्व योजना, उदाहरणार्थ आधार कार्ड, रेशन कार्ड, सुकन्या योजना, आयुष्यमान कार्ड या व अशा अनेक योजनांची शिबिरे मोफत भरवून लोकांना त्यांचा लाभ दिला. कोरोना काळात केलेले त्यांचे कार्य अगदी वाखाणण्याजोगे आहे. लोकांना मोफत धान्य, औषधे, सॅनिटायझर वाटप, तसेच गरजूंना रुग्णालय व बेड उपलब्ध करून देणे, रक्ताच्या तुटवड्याची जाणीव लक्षात घेऊन प्रत्येक वर्षी स्वतःच्या वाढदिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करणे, केसनंदमधल्या प्रत्येक गरजू माणसाला श्रीकांत पाटोळे स्वतःच्या घरचे हक्काचे वाटतात. त्यांच्याकडे गेले की आपल्या समस्यांचे निवारण होते ही आशावादी भावना केसनंदकरांच्या मनात असल्या कारणाने श्रीकांत पाटोळे अनेकांच्या गळ्यातील ताईत आहेत असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. अशा या तरुण सामाजिक कार्यकर्त्यास त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्स तर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सर्वसामान्यपणे जर आपण विचार केला तर माणसाची प्रवृत्ती असते की मला मिळत राहावा, पण देण्यापेक्षा घेण्या घेण्याची प्रवृत्ती लोकांकडे जास्त असते. पण आगळं वेगळं एक व्यक्तिमत्व जर आपण बघ पाहिलं तर केसनंदमधील जनसेवक श्रीकांतदादा पाटोळे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्सतर्फे त्यांना प्राईड ऑफ महाराष्ट्र यशस्वी उद्योजक आणि समाजसेवक या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे आज तुमचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आज हा पुरस्कार तुम्हाला भेटलेला आहे, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतंय. मला तर माहीत नव्हतं पुरस्कारबद्दल की मला आज पुरस्कार भेटणार आहे. आमचे जवळचे सहकारी सतीश राठोड साहेब आणि स्नेहा कुलकर्णी मॅडम यांचं माझ्यावरती पहिल्यापासून TIMES OF PUNEचं खूप मनापासून प्रेम आहे. आत्तापर्यंत मला हा तिसरा तिसरा पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला आहे, तर त्यांचं पहिल्यांदा मनापासून धन्यवाद देतो की असंच प्रेम माझ्यावरती सदैव राहू द्या.
मी छोटा कार्यकर्ता आहे. मला जनतेची सेवा करायची खूप आवड आहे. राजकारण हा पार्ट मी आजपर्यंत कधी केलेला नाही. आजपर्यंत जे जे सेवा करत आलो ते जनतेच्या काहीतरी समाधानासाठी करत आलो आहे. इथून पुढेही मी अशी सेवा जनतेची करत राहीन अशी ग्वाही करतो आणि मला वाढदिवसानिमित्त पुरस्कार दिला त्याच्याबद्दल मला धन्यवाद.
अ, काय बोलाल श्रीकांत दादाबद्दल?
श्रीकांत हा एकदम चळवळीतला कार्यकर्ता आहे. गेली अनेक वर्ष पक्ष संघटनेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माझ्याबरोबर काम करत असताना त्याच्यातली एक तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे चुणूक पाहायला मिळाली की आपण काहीतरी समाजाला देत राहावं, देण्याची त्याची जी प्रवृत्ती आहे, मग अगदी रेशन धान्य वाटपापासून मग चष्मे वाटप असेल, मध्यंतरीच्या काळामध्ये केंद्राच्या ज्या ज्या आरोग्यविषयक योजना आल्या त्या सगळ्या माझ्या गावातल्या माता भगिनींना कशा मिळतील त्याच्यासाठीचा त्याचा खटाटोप मी जवळनी पाहिलेला आहे. मला असं आठवतं की गेली सहा सात वर्षामध्ये त्यांनी जे जे छोटे मोठे कार्यक्रम घेतले त्या प्रत्येक कार्यक्रमाला येण्याचा मोह माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आवरत नाही. याचं कारण एक दातृत्व असला हा माझा एक सहकारी, तो सातत्यानं या उद्योगामध्ये त्याची एक यशस्वी भरारी घेत असताना समाजकार्यामध्ये त्याचा एक हातखंडा पाहायला मिळाला. मी अगदी आई जगदंबेला एकच प्रार्थना करेल की त्याच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं की अशा हर हुन्नरी कार्यकर्त्याला योग्य तो न्याय त्याच्या भविष्यामध्ये मिळावा आणि एका उच्च पदावर त्याला आरूढ झालेलं मला पाहायला मिळावं. याचं कारण मध्यंतरीच्या काळामध्ये शासकीय कमिट्या देण्याचा योग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आल्यानंतर त्याला अन्नधान्य वितरण, सार्वजनिक वितरणची जी व्यवस्था असते त्याचा तालुक्याचा सदस्य म्हणून निवडताना मला अतिशय मनापासून आनंद झाला. पक्ष संघटनेमध्ये तर तो काम करतोच आहे, भविष्यामध्ये त्याची झेप अशीच उंचावत राहो अशी आपल्या सर्वांच्या वतीने त्याला शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावलेल्या अ, सर्वांच्या लाडक्या समाजसेविका मीना काकी सातव इथे आहेत. अ, काय बोलाल श्रीकांत दादा पाटोळेबद्दल?
श्रीकांत भाऊंना पहिल्यांदा मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांनी जे महिलांसाठी आरोग्य असू देत, धान्य वाटप असू देत किंवा मैत्री दुनियातला राजा माणूस, अशा असंख्य उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. निस्वार्थ कार्य आहे, सतत हसतमुख आहे, सतत आनंदी असतो आणि कुणीही कधीही फोन करा, निम्म्या रात्री श्रीकांत दादा त्यांच्या कामाला येतो, त्यांची कामं करतो आणि निस्वार्थ करतो. म्हणून मी परमेश्वराला एकच प्रार्थना करते की श्रीकांत दादांचं जे उद्दिष्ट असेल ते त्यांनी पूर्ण करावं, त्यांची सगळी स्वप्न पूर्ण व्हावीत. त्यांना अभिषेचन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
काय बोलाल तुम्ही दादांबद्दल?
आता बोलायचंच जर म्हटलं ना तर तो केसनंद गावचा एक लाडका मुलगा आहे आणि माझा लाडका भाचा आहे. आज त्यांच्या आणि आमच्या घराची खूप म्हणजे माझ्या जन्मापासून जे नाळ जोडलेले आहे, आज श्रीकांत दादा म्हणजे आज चार ते पाच वर्ष झालं हे उपक्रम राबवतोय आणि सर्वांशी प्रेमाने बोलणारा. आपण जरी एक नाही का जोरात बोललो तरी श्रीकांत हा खूप छान बोलतो, सर्वांशी प्रेमाने राहतो आणि श्रीकांत दादाला वाढदिवसाच्या शिवमय भगव्या भगव्या शुभेच्छा देते. श्री श्रीकांतला शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत हीच ह्या आत्याची इच्छा आणि श्रीकांतला वाढदिवसाच्या शिवमय भगव्या शुभेच्छा.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.